नमस्कार, मी डॉक्टर Charuta Koparkar. माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. tiffin स्टोरीज हे आहे माझ्या नवीन सिरीजचं नाव. या सिरीजमधला तिसरा भाग आज आपण बघतोय. उद्या डब्यासाठी आपल्याला पनीर घ्यायचं आहे, तर हे मी घरीच बनवणार आहे. तुम्ही रेडीमेड पनीर वापरू शकता. अर्धा लिटर दुधामध्ये एका लिंबाचा किंवा दीड लिंबाचा रस घालायचा आणि हे दूध आपल्याला फाडून घ्यायचं आहे. हे दूध छान फाटलं की याच्यामध्ये ऑरेगॅनो, चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर सारखे मसाले घालायचे. तुमच्या आवडीचे मसालेसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून उरलेलं पाणी तुम्ही पराठे बनवण्यासाठी पीठ तिंबायला वापरू शकता. यातलं पाणी निथळून घेऊन आपल्याला हे पनीर सेट करून घ्यायचे. त्याच्यासाठी माझ्याकडे हा पनीर मेकर आहे स्टीलचा, त्याच्यामध्ये मी हे सेट करायला ठेवणार आहे. याच्यावर झाकण लावायचं, थोडंसं वजन ठेवायचं आणि रात्रभर याला फ्रीजमध्ये आपल्याला सेट करून घ्यायचंय. आता दुसऱ्या दिवशी हे छान सेट झालंय. याचे त्रिकोणी आकाराचे असे तुकडे करून घ्यायचे आणि तव्यावर एक ते दोन चमचे तेल घालून याला छान खरपूस फ्राय करून घ्यायचे. कुकरमध्ये एक वाटी धुतलेली मसुराची डाळ, एक मोठा टोमॅटो, अर्धी वाटी लाल भोपळ्याचे तुकडे, एक मोठी वाटी भरून पालक, थोडीशी मिरेपूड, चवीनुसार मीठ, एक ग्लास पाणी, एक छोटा चमचा हळद घालून आपल्याला हे सगळं उकडून घ्यायचंय. हे दोन शिट्ट्यांमध्ये उकडतं. उकडलं की आपण याला छान हटून घ्यायचंय आणि तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही गरम पाणी घालून तुम्हाला हवं तेवढं पातळ हे करू शकता. आणि ह्याच्यावर लाल मिरची, हिंग, जिरे, मोहरीची फोडणी घालायची आहे. आता दुसरीकडे आपल्याला कढईमध्ये दोन वाट्या पाणी उकळायला ठेवायचे आहे. त्याच्यामध्ये एक छोटा चमचा साजूक तूप घालायचंय, चवीनुसार मीठ घालायचंय आणि याला छान उकळी आली की ह्याच्यामध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घालायचंय. दोनास एक असं प्रमाण आहे. दोन वाट्या पाणीला एक वाटी नाचणीचं पीठ आपण घातलंय. आता हे छान हटून घ्यायचंय आपल्याला आणि झाकून ठेवायचंय. दहा मिनिटं साधारण आपल्याला हे झाकून ठेवायचंय आणि काढून हाताला तेल पाणी लावून छान तिंबून घ्यायचंय आणि ह्याचे दाखवले तसे मुद्दे बनवून घ्यायचेत आपल्याला. आणि हे पाच ते सात मिनिटं आपल्याला उकडून घ्यायचे. हे पीठ उकडलेलंच असतं, पण परत एकदा आपल्याला उकडून घ्यायचे. दुसरीकडे आपण काकडीची कोशिंबीर बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण अर्धी वाटी काकडी, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरचीचे तुकडे, दही आणि मीठ घालायचे. याला आपल्याला फोडणी घालायची गरज नाही, हे असंच छान लागतं. आता कोशिंबीर मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्या. आता आपण डबा भरूया. डब्यामध्ये आपण बनवलेली काकडीची कोशिंबीर, फ्राय केलेले पनीरचे तुकडे, फळ म्हणून आपण आज इथे वॉटरमेलन देऊया. तुमच्याकडे सीझनमध्ये जे पण फळ मिळतं ते तुम्ही देऊ शकता. याच्यावरती मी एक चमचा टरबूज, खरबूज, सूर्यफुलाच्या मिक्स बिया घातलेल्या आहेत आणि आपण तयार केलेले जे वरण आहे ते वरण आपल्याला द्यायचे आणि हे मुद्दे तुपासोबत खायचे असतात, त्यामुळे आपण एक छोटासा खड्डा तयार करू आणि त्याच्यामध्ये आपण तूप घालूया. आता आपला मस्त protein rich low carb डबा तयार आहे.
तुम्ही जरूर करून बघा हे सगळे पदार्थ, तुमच्या मुलांना, तुमच्या घरातल्या मेंबर्सला नक्की आवडतील आणि पोटभरीचं सुद्धा आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.